मग रवंथ करत असताना अडचणी निर्माण करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत या बाबीवरतीही महत्वाचं लक्ष घालणं गरजेचं आहे. रवंतामध्ये अडचण येणारी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जनावरांना त्रास होणारा डास माशी. या डास माशांचं गोठ्यामधून निर्मूलन होणं खूप गरजेचं आहे. या आजारही पसरवतात, त्यामुळे यांचं निर्मूलन आवश्यक करा. दुसरं, जनावरांचा बसण्याची जागा ही पाणीदार असणं किंवा तिथं ओलावा असणं, यामुळे पशुला जागेवर बसता येत नाही आणि त्यामुळे रवंथ करता येत नाही. पशुपालक मित्रांनो, तिसरी रवंथ करण्यामधली अडचण म्हणजे जनावराचा खालचा फर्श आहे जो तो व्यवस्थित असला पाहिजे, थोडासा सपाट असावा, जनावराला आरामदायक ठरेल या गोष्टीचा असावा. चौथी गोष्ट, गोठ्यामध्ये असणारी सततची आपली वर्दळ नसावी. शेतकरी मित्रांनो, जनावराला खुराक किंवा खाद्य खायला घातल्यानंतर किंवा पाला खायला घातल्यानंतर, ओला सुका चारा खायला घातल्यानंतर जनावराला जितकी जास्तीत जास्त काळ आराम देता येईल तितका आराम द्या आणि जनावराच्या पाण्याची सोय त्याच्या जवळच करा. त्याच्या जितकं पाणी पिईल तितकं पाणी आणि जितका जास्त रवंथ करेल तेवढं दूध उत्पादन आपलं वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, यशस्वी पशुपालनाचा हा राजमार्ग कसा वाटला नक्कीच सांगा.